व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, भोंगा राऊत सध्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. चेष्टेचा विषय बघा, ऐन म्हणजे प्रत्येक वेळी पुढे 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 करणारा हा माणूस आज जेव्हा सगळे विरोधक मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांना भेटायला गेलेले तेव्हा हा फोर्टिस रुग्णालयामध्ये पडलेला आहे. किती वाईट वाटत असेल ना या माणसाला, किती जळफळाट होत असेल की यार सगळेजण तिथे, मी इथं राव, मी जर तिथे असतो तर मी ह्या बोललो असतो, मी त्या बोललो असतो, चोकलिंगमला मी चोक करून टाकला असता. काही फालतू विचार येऊ शकतात ह्या माणसाच्या डोक्यामध्ये, आपण काही बोलू शकत नाही. मात्र हा माणूस ऍडमिट का झालेला आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे बरं का. त्या मजेशीर किस्सा आहे हा खूप, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओतून तुम्हाला थोडी वेगळी माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. नेहमीप्रमाणे आपल्या मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर हात जोडून कळकळीची विनंती आहे मित्रांनो, मराठवाड्यामध्ये आपला बळीराजा हा हवालदिल झालेला आहे. अतिवृष्टीनं त्याच्या घरातलं सामान वाहून गेलंय. एकट्या sambhajinagar जिल्ह्यामधून 3000 घरातलं सामान वाहून गेलं. शेतात चिखल, घरात चिखल, लेकरं उघड्यावर झोपायले, उपाशी झोपायले. त्यांची पडकी घरं आपण बांधून देऊ शकत नाही, पण त्यांच्या लेकरांच्या चेहऱ्यावर त्यांची दिवाळी गोड करून आपण हसू आणू शकतो ना हो, त्यांचे अश्रू आपण पुसू शकतो ना, काही काळासाठी का होईना त्यांना थोडा आनंद देऊया. हात जोडून विनंती आहे मित्रांनो, कळकळीची विनंती आहे. आम्ही आमच्या परीने आम्हाला जे जे शक्य आहे ते सगळं करत आहोत. वेळ कमी आहे, दिवस कमी आहेत आपल्याकडे. सामान खरेदी करून लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावं वाटतंय ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य द्या. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे द्यावं वाटतंय सहकार्य, सन्माननिधी तो नक्की पाठवा मित्रांनो. आज अत्यंत गरज आहे. इतकं पोटतिडकीनं, तळमळीनं यासाठी बोलतोय कारण ती भीषण परिस्थिती डोळ्यांनी बघून आलेलो आहोत. तुम्हाला खोटं वाटत असेल तर फ्लड इन मराठवाडा असं फक्त गुगलवर टाका आणि ते फोटोज बघा मित्रांनो, बघू शकणार नाहीत अशी परिस्थिती आहे. प्लीज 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 तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी पाठवता येतोय तो निश्चित पाठवा मित्रांनो. एक एक रुपया आपण त्या बळीराजासाठी, त्याच्या गुराढोरांसाठी, त्यांच्या चाऱ्यासाठी आणि त्याच्या लेकरांसाठी वापरत आहोत, एवढं ध्यानात ठेवा. आज त्यांना गरज आहे, कदाचित उद्या आपल्याला गरज पडेल आणि असंच कोणीतरी आपलीही मदत करून जाईल, सांगता येत नाही. तेव्हा या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. चला आता जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला दिलेले आहेत, त्यावर ट्रान्झॅक्शन केलं की त्याचा स्क्रीनशॉट काढून तुमचं नाव, गाव, शहर आणि तुमचा मोबाईल नंबर मेन्शन करून आम्हाला तो व्हॉट्सअप करा. रितसर त्याची पावती आम्ही तुम्हाला डिजिटल पाठवू आणि त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवूया. मूळ मुद्दा, मूळ विषय आता सुरू करूया. काय झालं, गेल्या काही महिन्यांमध्ये 7 वेळा raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या भेटी झाल्या.
वेगवेगळ्या विषयांवर यांच्या चर्चा झालेल्या असणारे हे वेगळं सांगायला नको. नुकतीच आपल्या मातोश्रींसह raj thackeray यांनी uddhav thackeray यांच्या मातोश्री बंगल्यावर जाऊन भेट घेतली. ही कौटुंबिक भेट होती असं सांगण्यात आलं, असूही शकतं. आता आईसोबत आहे म्हटल्यानंतर त्यांच्या आईंना वाटलं असेल रश्मी वहिनींना भेटावं, आदित्यला भेटावं, कारण किती जरी झालं तरी हे ठाकरे कुटुंब आहे, अनेक वर्षांचा एकमेकांचा सहवास आहे, नाती आहे. वाटलं असेल त्या माऊलीला डोळे भरून बघावं बाबा सगळं, गेलेही असतील ना, हरकत नाही. बरं, त्यांचा एकीकडे कौटुंबिक सोहळा चालू असताना दुसरीकडे raj thackeray आणि uddhav thackeray यांची वेगळी चर्चा रंगत होती. कशावर? तर आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि BMC सह ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत तिथे त्या दोघांच्या युतीबद्दल. या अगोदर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जाहीर केलं होतं की आम्हाला raj thackeray यांची गरज नाहीये, महाभकास आघाडीला तिसऱ्या भिडूची गरज नाही, आम्ही तिघेच काफी आहोत. म्हणजेच काय, सरळ सरळ सांगण्यात आलं होतं की राज ठाकरेंना भकास आघाडीमध्ये नो एंट्री आहे. पण दुसरीकडे लगेच दुसऱ्याच दिवशी भोंगा राऊतांनी जाहीर करून टाकलं ना, mumbai, thane, KDMC आणि nasik इथे ठाकरे बंधूंची युती होते म्हणून. बरं, ही अधिकृत घोषणा ना उद्धव ठाकरेंनी केली ना राज ठाकरेंनी केली, भोंगाच बडबड करू लागला. त्यावर एक व्हिडिओ केला मी, बैठका ठाकरेंच्या आवाज भोंग्याचा. आता झालंय काय, ना उद्धव ठाकरेंची परवानगी घेतली ना राज ठाकरेंची परवानगी घेतली, भोंगा बरळायला लागला. पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा हा माणूस कोणत्या नशेमध्ये होता हे त्याचं त्यालाच माहीत. ही व्यक्ती बोलून गेली, व्यक्ती नाहीच ऍक्च्युली, ही दुर्व्यक्ती आहे. तर हे बोलून गेले की राज ठाकरेंची खूप इच्छा आहे काँग्रेससोबत जाण्याची आणि आता वर आम्ही बोलू, राहुल गांधींशी आम्ही बोलू, चर्चा करू आणि ते नक्कीच येतील. झालं, पेटले मनसैनिक. मनसैनिक पेटण्यामागे एक कारण आहे. 2019 पासून जेव्हापासून uddhav thackeray काँग्रेससोबत गेलेले आहेत तेव्हापासून uddhav thackeray यांच्यावर सातत्याने आरोप होत आहे की बापाच्या विचारांना तिलांजली दिली आहे.
बापाचं कर्तृत्व, बापाचे विचार, बापाची ध्येय धोरणं सोनिया चरणी वाहिलेली आहे. दिल्लीला जाऊन सोनिया चरणी uddhav thackeray लोटांगण घालतात. आपली सगळी निष्ठा त्यांनी राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या चरणी वाहिलेली आहे. अशा चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोज व्हायला लागल्या. uddhav thackeray यांच्यावर या गोष्टीमुळे इतकी सडकावून टीका झालेली आहे की यावर उत्तर देता देता वडापाव सैनिक सुद्धा बेजार झालेले आहे, अत्यंत बेजार. तुम्ही काँग्रेस सोबत गेलेच कसे, हा प्रश्न जेव्हा वडापाव सैनिकांना विचारला जातो तेव्हा त्यांच्याकडे उत्तरच नसतं. मग काहीतरी थातूर मातूर बोलायला सुरुवात करतात. भाजपने का पीडीपी सोबत गेला होता आणि अरे भाजप पीडीपी सोबत गेला, पण पीडीपी सोबत जाऊन त्यांनी केलं काय? 370 हटवून दाखवलेलं आहे. मेहबूबा मुफ्ती आणि ओमर अब्दुल्ला हाऊस अरेस्ट आहेत, हालचाल करू देत नाहीयेत त्यांना. तुम्ही तर मुस्लिम लीग सोबत सुद्धा युती केलेली आहे शिवसेनेने, आठवून बघा जुना काळ थोडा. महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक आता अस्वस्थ यामुळे झालेला आहे की उद्या जर भकास आघाडीमध्ये raj thackeray सामील झाले तर आज महाराष्ट्र त्यांना सुद्धा विचारणार, आले लोटांगण घालून दिल्ली चरणी, वाहिली निष्ठा सोनिया चरणी. ज्या सोनिया गांधींना, ज्या राहुल गांधींना raj thackeray आजपर्यंत इतकं सडकावून बोलत आलेले आहेत, आज त्यांच्याच सोबत निवडणुका लढण्याची यांच्यावर लाचारी यावी हे किती मोठं दुर्दैव आहे. म्हणजे 19 वर्ष राजकारण करून, स्वतंत्र राजकारण करून यांनी साध्य काय केलं, तर 19 वर्षांनंतर यांना राहुल गांधी यांची साथ घ्यावी लागतीये निवडणुका लढवण्यासाठी. हे यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं कर्तृत्व. विचार करा, आतापर्यंत मराठीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने किती रान पेटवलेलं आहे. मात्र स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अर्थात आपल्या तात्यारावांवर अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं टीका टिप्पणी करणाऱ्या राहुल गांधींसोबत आता raj thackeray दिसणार आहेत एकाच मंचावर. हा किती मोठा दैवदुर्विलास आहे. आणि याच गोष्टीमुळे मनसैनिक अस्वस्थ झालाय. त्यात आधी तेल ओतण्याचं काम भोंग्यानं केलेले, पण भोंगा एक गोष्ट विसरला, raj thackeray यांचं व्यक्तिमत्व वेगळं आहे, uddhav thackeray यांचं व्यक्तिमत्व वेगळं आहे. uddhav thackeray या बोटावरचा थुंका त्या बोटावर लावतात, raj thackeray तसे नाहीयेत.
किमान raj thackeray हे स्वाभिमानी आहेत, आजपर्यंत तरी ते दिसून आलेलं आहे. उद्धव ठाकरेंना तर पाठीचा कणाच नाहीये, मणकाच नाहीये त्या माणसाकडे. सोनिया गांधी समोर आला की 90 अंशाच्या कोनामध्ये हा माणूस झुकलेला असतो. राज ठाकरेंचं किमान तसं तरी नाहीये अजून तरी. भविष्यात काय होईल सांगता येत नाही. आता आज चोकलिंगमला भेटून आले. पण यामुळे झालं काय, भोंगा राऊतांच्या या वक्तव्यानंतर मनसैनिक पेटले. त्यांनी तडक शिवतीर्थ गाठलं आणि राजसाहेबांकडे आपली नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली. आतपाखड सुरू केली भोंगा राऊतांवर. संदीप देशपांडेंसह सगळेजण संतापले. आता संदीप देशपांडेंचा संताप हा लटका राहिला असतो बरं का. म्हणजे नवरा बायकोची जशी भांडणं असतात ना, की सकाळी भांडायचं रात्री डिनरला एकत्र निघून जायचं, तसं यांचं भोंगा राऊतांचं आणि संदीप देशपांडेंचं. ज्या भोंगा राऊताच्या गुंडांनी संदीप देशपांडेचे पाय तोडले होते त्याच भोंगा राऊतांचा हात संदीप देशपांडेंच्या गळ्यात होता काही दिवसांपूर्वी. हॅ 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 करत दोघं हसत होते, मजा मारत होते. निर्लज्ज असतात हे राजकारणी, यांना काही देणं घेणं नसतं. आता सुद्धा संदीप देशपांडेजी आगपाखड करतायत भोंगा राऊतांवर. हा लटका राग आहे. बघा तुम्ही, सफरचंद घेऊन हेच संदीप देशपांडे फोर्टिस रुग्णालयामध्ये जाणार आता. राऊत साहेब तुम्ही कसे आहात, बरे आहात ना म्हणत. पण संजय राऊतांना हा चोंबडेपणा करायची काही गरज होती का? महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची अधिकृत भूमिका मांडण्यासाठी raj thackeray समर्थ आहेत ना. यावर यांनी बोलण्याची काहीच गरज नाहीये. प्रॉब्लेम कुठं होतोय ते सांगतो तुम्हाला मी. raj thackeray आणि uddhav thackeray जर एकत्र आले तर sanjay raut यांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त होणार आहे 100%. त्याचं कारण आहे, उबाठा गटामध्ये बगबग करणारं कोणी आहे का? भाषण ठोकणारं कोणी आहे का? उद्धव ठाकरेंना भाषण येतं असं तुम्हाला वाटतं का? ते भाषण नसतं, तो टोमणे कार्यक्रम असतो. थोडंफार जे टॉन्टिंग करत बोललं किंवा आचकट विचकट हातवारी करत, भोवया उडवत, केस उडवत, लटका असं काहीतरी करत, मान झटका मारत बोलायचं, शिट्ट्या आणि टाळ्यांची वाक्य टाकायची, हे sanjay raut करतात. पण raj thackeray हे तर पक्के वक्ते आहेत ना. दोन भाऊ जर एकत्र झाले तर एकाचा ऍडमिनिस्ट्रेशन आणि एकाचा वक्तेपणा कामाला येऊ शकतो. मग अशामध्ये या भोंग्याची गरज काय आहे? दोन भाऊ जर मंचावर असतील तर या भोंग्याला भाषणाला उभं तरी करतील का? हाकलून देतील त्याला. त्याला म्हणतील चुपचाप बसायचं सामनामध्ये, अग्रलेख लिहायचे, इकडे येऊ नको बाबा.
होऊ शकतं raj thackeray ही अट टाकू शकतात, कारण ह्या नालायकाने म्हणजेच भोंगा राऊताने उद्ध्वस्त करून टाकले ना उद्धव ठाकरेंना. आणि हे राज ठाकरेंना समजणार नाही असं तर अजिबातच नाही ना. एका साध्या माणसाला, सर्वसामान्य माणसाला जर कळतं की भोंगा राऊतांमुळे किती नुकसान झालंय उद्धव ठाकरेंचं, हे एका सर्वसामान्य माणसाला कळतं तर राज ठाकरेंना कळणार नाही. तर झालं असं की यांच्या ह्या बेताल बडवळीमुळे, मध्येच तोंड मारण्यामुळे मनसैनिक अस्वस्थ झाला, शिवतीर्थावर गेला, कंप्लेंट्स करायला सुरुवात केली, त्याच्या रागाचा पारा हा वर गेला, भोंगा राऊतांना धडकी भरली, ऐन पत्रकार परिषदेमध्ये दरदरून घाम फुटला आणि पत्रकार परिषद, पहिल्यांदा पत्रकार परिषद अर्धवट टाकून माणूस पळाला, थेट गाठलं फोर्टिस हॉस्पिटल. बरं, फोर्टिस हॉस्पिटल गाठून निदान काय झालं यांचं, म्हणजे डायग्नोसिस ज्याला आपण म्हणतो, काही नाही, प्रकृती अस्वास्थ्य. अरे पण काहीतरी तर असेल, पोट दुखत असेल, डोकं दुखत असेल, छाती दुखत असेल, बीपी हाय झाला असेल, शुगर हाय झाली असेल, लो झाली असेल, काहीतरी तर प्रकृती अस्वास्थ्य हे डायग्नोसिस आहे. म्हणजेच काय, हा भंपकपणा आहे, फाटली टॅरर. महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक कुठल्या चौकामध्ये गाठून आपल्या परत गाडीवर दगड मारतात की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. यांना भीती वाटली. मागे सुद्धा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांनी यांची गाडी फोडलेली, रडत बसले होते घरामध्ये भांडुपला. राज ठाकरेंनी मन मोठं करून नवी कोरी गाडी पाठवली, तेव्हा कुठे माणूस घराबाहेर पडलेला आहे. तीच परिस्थिती परत होऊ शकते याची भीती मनामध्ये बसली असावी आणि म्हणून मग फोर्टिसमध्ये गेले. तिथून फोर्टिसमधून मेसेज केला राज ठाकरेंना, माझ्या बोलण्याचा विपर्यास करण्यात आलेला आहे, मला तसं म्हणायचं नव्हतं, मला असं म्हणायचं नव्हतं. यावर raj thackeray यांनी काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही. यातूनच तुम्ही समजून घ्या sanjay raut यांची raj thackeray यांच्या नजरेमध्ये किती किंमत आहे. आणि उद्या जर हे ठाकरे बंधू एकत्र झाले तर हे भोंगा राऊतांना खड्यासारखं बाजूला करणार, ही धास्ती सुद्धा भोंगा राऊतांना आहे. म्हणूनच सहानुभूती मिळवायच्या चक्करमध्ये हा माणूस फोर्टिस हॉस्पिटलमध्ये जाऊन बसलेला आहे, यावर आम्ही ठाम आहोत. हा आमचा काय असा. बाकी या बाबतीत तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये निश्चितच मांडू शकता मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जाता जाता पुनश्च एकदा हात जोडून कळकळीची विनंती आहे मित्रांनो, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं आपल्या बळीराजाचं, शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे ते न भूतो न भविष्यती असं झालंय. घरात चिखल, शेतात चिखल, छप्पर गळतंय, भिंती कोसळल्या, घरातलं सामान वाहून गेले, लेकरं उपाशी, बळीराजा उपाशी, गुरं उपाशी, आईबाप उपाशी, जो जगाला खाऊ घालतो तो उपाशी. काय भीषण परिस्थिती आहे. आपण त्यांचं पडकं घर नाही बांधून देऊ शकत, पण त्यांची दिवाळी गोड करू शकतो. मित्रांनो, वेळ कमी आहे, दिवस कमी आहेत आपल्याकडे. सामान खरेदी करायला जायचं आहे 2-3 दिवसामध्ये आपल्याला आणि ते पोहोचतो सुद्धा करायचं आहे. तेव्हा मन मोठं करून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान, सहकार्य निधी, सन्मान निधी, देणगी निधी दिल्या दिलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर पाठवता येईल, अवश्य पाठवा. ज्यांना जीपे फोनपे क्रमांक यावर पाठवता येत नाहीये त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बँक डिटेल्स देण्यात आलेली आहे. तुम्ही डायरेक्ट बँक ट्रान्सफर सुद्धा करू शकता. ट्रान्झॅक्शन केल्यावर त्याचा स्क्रीनशॉट काढून तुमचं नाव, गाव, शहर, मोबाईल नंबर मेन्शन करा आणि ते आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा. म्हणजे त्याची डिजिटल पावती तुमच्यापर्यंत पोहोचवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. एक एक रुपया आज आपल्याला त्या बळीराजासाठी वापरायचा आहे, इतकं लक्षात ठेवा. आम्ही आमच्या परीनं सर्व काही आम्हाला जे शक्य आहे ते करत आहोत. तुम्ही तुमच्या परीनं तुम्हाला जेवढं काही करता येईल तेवढं प्लीज करा, एवढीच कळकळीची विनंती मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.